तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळावा असं वाटत असेल तर रंगपंचमीच्या दिवशी काही खास उपाय ज्योतिषशास्त्राने सांगितलेले आहेत. त्यापैकी एखादा उपाय नक्की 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 करून बघा. कोणते आहेत ते उपाय, त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, rangpanchami हा सण फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशी येतो. rangpanchami हा सण भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांच्या प्रेमाचं प्रतीक मानला जातो. आजच्या दिवशी समस्त हिंदू रंग उधळून सण साजरा करतात आणि राधाकृष्णाच्या प्रेमाचं स्मरण करतात. यांच्यासारखं प्रेम आपल्यालाही आपल्या जोडीदाराच्या रूपात मिळावं यासाठी ज्योतिषशास्त्राने काही उपाय सांगितलेले आहेत, ते आवर्जून केले जाऊ शकतात. यंदा एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थात बुधवारी rangpanchami आहे. रंग खेळून एकमेकांना पाण्याने भिजवून पुरणपोळीचा आस्वाद घेत आपण हा सण साजरा करणार आहोत. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राने लग्न न झालेल्या तसंच लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांचे जीवन रंगीबेरंगी व्हावे या दृष्टीने काही उपाय दिलेत. त्यातलाच पहिला उपाय म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाहीये, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांनी रंगपंचमीच्या दिवशी कृष्ण मंदिरात जाऊन किंवा राधाकृष्णाची मूर्ती तुमच्या घरी असेल किंवा फोटो असेल तरी चालेल. काय करायचंय तर त्या मूर्तीला, त्या फोटोला किंवा कृष्ण मंदिरात गेल्यानंतर तिथल्या राधाकृष्णाच्या मूर्तीला लाल गुलाल आणि सौभाग्याची लेणी अर्पण करायची आहेत. असं मानलं जातं की सौभाग्य लेणी अर्पण केल्याने आपल्यालाही लवकरच सौभाग्याची प्राप्ती होते. याशिवाय रंगपंचमीच्या दिवशी भैरवदेव, बजरंगबली, माता लक्ष्मी यांना सुद्धा लाल गुलाल अर्पण करायचा आहे. असं केल्याने आपल्या जीवनातील त्रासांपासून मुक्ती होते. जर तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर त्यासाठी भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण असे जे विष्णूंचे रूप आहेत त्यांना लाल गुलाल अर्पण करावा. श्रद्धेने असं केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. थोडक्यात काय, इतरांशी रंग खेळण्याआधी थेट देवाशी नाते जोडून भावपूर्ण स्थितीत देवालाही रंग लावा आणि त्याच्याशी भावनिक नातं जोडा. एकदा काय नातं जोडलं गेलं की आयुष्यात इतर कोणत्याच रंगाची उणीव भासणार नाही. रंगपंचमीच्या दिवशीचा शुभ मुहूर्त काय ते बघूया. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणीस मार्चला रात्री दहा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत विवाह इच्छुक मंडळींनी त्यांना करायचे जे उपाय आहेत ते एकोणीस मार्चला दिवसभरात कधीही केले तरी चालतील, पण श्रद्धेने करायला हवेत तरच त्याचा परिणाम दिसेल हे मात्र खरं. rangpanchami या सणाचं वैशिष्ट्यच हे आहे की आप्तजनांबरोबर देवाशीही rangpanchami खेळली जाते. देवी देवतांशी रंग खेळल्यामुळेच एक भावनिक नातं देवाशी जोडलं जातं. जसं रक्षाबंधनाला श्रीकृष्णाला राखी बांधतो त्याचप्रमाणे रंगपंचमीला सुद्धा देवांना रंग आवर्जून लावला जातो. श्रीकृष्णाने पूतना राक्षसिनीचा याच दिवशी वध केला होता असं म्हणतात आणि म्हणून आनंदाच्या भरात गोकुळवासियांनी पाच दिवस रंगोत्सव साजरा केला होता. तेव्हापासून rangpanchami हा सण पाच दिवसांचा उत्सव म्हणून साजरा होऊ लागला.
दरवेळी श्रीकृष्णाला रंग लावून या उत्सवाची सुरुवात करण्याची प्रथा सुरू झाली. खरं तर रंगांचा हा उत्सव होळीला सुरू होतो आणि रंगपंचमीला या रंगांच्या उत्सवाची सांगता होत असते आणि म्हणूनच रंगपंचमी हा सण खास असतो. रंगपंचमीचा उत्सव मुळातच देवतांचा उत्सव मानला जातो. श्रीकृष्ण आपल्या गोपिकांबरोबर रंग खेळण्यासाठी मुद्दाम गोकुळात येत असे. त्याच्या रंगात समस्त गोपिका रंगून जात असत. त्यांचा उत्सव पाहून स्वर्गातही रंगोत्सव खेळला जात असे. याच उपचाराचा एक भाग म्हणून आपणही देवी देवतांशी रंगपंचमी खेळतो. मग मंडळी, यंदाच्या रंगपंचमीला तुम्ही सुद्धा कुठलीही इच्छा मनात असू द्या, पण देवतांना रंग अर्पण करायला विसरू नका. भगवान श्रीकृष्णांना, राधाराणीला रंग लावायला विसरू नका. तुमचीही मनोकामना नक्कीच पूर्ण होईल आणि देवांबरोबर रंग खेळण्याचा आनंदही तुमच्या मनात प्रसन्नता निर्माण करेल. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपल्या रोजच्या जीवनातली नकारात्मकता या दूर करतात आणि सण उत्सवांचा हाच तर मोठा हेतू असतो की रोजच्या जीवनात आपण जो संघर्ष करतोय, जे आव्हानं पेलतोय, त्या सगळ्यातून थोडा वेळ आपल्याला विश्रांती मिळावी आणि आपलं मन प्रसन्न व्हावं नव्या आव्हानांना तोंड देण्यासाठी. मग मंडळी, एकोणीस तारखेला असणाऱ्या रंगपंचमीच्या दिवशी तुमच्या देवघरातल्या देवतांनाही रंग नक्की लावा. रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.